तिकिटासाठी बसमध्ये फ्री स्टाईल फाईट, प्रवाशाची कंडक्टरला 'दे बत्ती....! धावत्या बसमध्ये वाहक आणि प्रवाशामध्ये तुफान राडा, घटनेचा व्हिडिओ व्हायरल. तिकीट काढण्याच्या कारणावरून एस टी बसचा वाहक आणि प्रवाशामध्ये तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. नांदेड जिल्ह्यातील ही घटना आहे. धावत्या बसमध्ये घडलेला हा प्रकार कॅमेऱ्यात कैद होत असल्याचे लक्षात आल्यावर देखील दोघंजण थांबण्याचं नाव न घेता एकमेकांना मारहाण करत असल्याचे दिसत आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, नांदेडच्या कंधार आगाराची बस क्रमांक एम एच वीस बी एल सतरा अडतीस ही तीन जून रोजी सकाळी दगडसांगवी येथून कंधारकडे येत होती. या बसमध्ये चालक व्यंकट डांगे तर वाहक संतोष कंधारे सेवा बजावत होते. दरम्यान सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटाच्या सुमारास पाताळगंगा पाटी येथून प्रवासी सूर्यकांत माणिक किरतवाड राहणार पातळगंगा प्रवासासाठी बसमध्ये चढला. दरम्यान वाहक संतोष कंधारे यांनी सूर्यकांत माणिक किरतवाड यास तिकीट घेण्यास सांगितले, तेव्हा त्याने त्याचे आधार कार्ड दाखवून मोफत प्रवास असल्याचे सांगितले. याबाबत वाहक संतोष कंधारे यांना शंका आल्याने त्यांनी ते आधार कार्ड तपासले असता ते मोफत प्रवासाच्या नियमात बसत नसल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे वाहकाने पूर्ण तिकीट घेण्यास सांगितले. त्यावर दोघांमध्ये वाद होत शिवीगाळ सुरू होत वादाचे हाणामारीत रूपांतर झाले. दरम्यान चालक व्यंकट डांगे व प्रवाशांनी मध्यस्थी करत हा वाद मिटवला. या प्रकरणी वाहक संतोष अरुण कंधारे यांच्या तक्रारीवरून कंधार पोलीस ठाण्यात सूर्यकांत माणिक किरतवाड याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable B M Vyavahare हे करीत आहेत. धावत्या बसमध्ये वाहक आणि प्रवासी यांच्यात झालेला हा राडा कॅमेऱ्यात कैद झाला. एवढेच नाही तर या हाणामारीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. या व्हिडिओत सूर्यकांत माणिक किरतवाड हा बस वाहकाला बेदम मारहाण करताना दिसत आहे, तर वाहक देखील आपला बचाव करण्यासाठी सूर्यकांतला मारहाण करत आहे. दोघांच्या या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियाच्या विविध माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Nanded.